श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल neeta easy silaiमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण लहान मुलीचे वन टक्स ब्लाऊज तेही बोट नेकमध्ये कशा प्रकारे कटिंग करायचं हे पाहणार आहोत. तर ब्लाऊजची उंची आपण 11 इंच घेणार आहोत. त्यामध्ये मार्जिनसाठी 1 इंच मिसळून आपण 12 इंचावर घेणार आहोत. तर इथे शोल्डर पहा, अंगावरून माप घेताना 11 इंच आलेला आहे. तर 11च्या निम्म म्हणजे आपण इथे 5.5 इंच घेणार आहोत. तर बोट नेक करणार आहोत त्यामुळे 5.5 इंच येतं, तर त्यामध्ये आपण पाव इंच कमी करायचं आहे, म्हणजे 5.25 इंच आपण बोट नेकसाठी शोल्डर घेणार आहोत. तर मुंडा देखील आपण 5.25 इंचच घेणार आहोत आणि इथे देखील 5.25 इंच आहे का ते पाहून घ्यायचं आहे. आणि ही लाईन अशी मुंड्याची आखून घ्यायची आहे. तर ही मुंड्याची लाईन देखील आपण आखून घेतली. आता आपण छातीचे माप घेणार आहोत. तर आपल्या ब्लाऊजची छाती ही 25 आहे, म्हणजे 24 किंवा 26च्या मेजरमेंट तुम्ही माप घेऊ शकता. तर मी तर 25 घेणार आहे. तर 25 आपल्याला चौथा भाग करायचा आहे. तर 25चा चौथा भाग हा 6.25 इंच होतो. तर 6.25 इंचावर एक असा पॉईंट देऊया. त्यामध्ये मार्जिनसाठी आपण 2 इंच घेणार आहोत. तर लहान मुलीचे ब्लाऊज आहे त्यामुळे मार्जिनसाठी 2 इंच आणि अंगावरून आपण माप घेतले म्हणून अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे लुजिंगसाठी अर्धा इंच जास्त घ्यायचा आहे. म्हणजे एकूण आपण 6.75 इंच छातीचा चौथा भाग घेतलेला आहे, त्यामध्ये मार्जिनसाठी 2 इंच घेतलेला आहे. तर ब्लाऊजची कंबर ही 22 इंच आहे. तर 22चा चौथा भाग 5.5 इंच येतो. तर इथे 5.5 इंचावर एक पॉईंट देऊया. मागील दातासाठी 1 इंच आणि मार्जिनसाठी 2 इंच, किंवा तुम्ही छातीच्या पेक्षा अर्धा इंच कमी देखील कंबर घेऊ शकता. तर इथे बोट नेकच्या गळ्यासाठी मी 2.25 इंच घेणार आहे. ते आपण पहिला पाठीमागील गळा घेऊया. तर पाठीमागील गळा हा मी 2.5 इंचावर घेणार आहे. पहा, 2.5 इंच आपण पाठीमागील गळा घेतलेला आहे आणि असा गोलसर आकार काढून घेऊया. आणि ह्याच्यानंतर आपल्याला खाली किती हवा असेल तितका आपण आकार घेऊ शकतो. तर मी ते 9 किंवा 8.5 इंच, 8.5 इंचावर एक पॉईंट देऊन इथे एक लाईन आखून घेऊया. तर इथे तुम्ही तुमचा बोट नेकचा गळा काढू शकता. तर इथे फक्त आपल्याला अशा प्रकारे गोलसर आकार द्यायचा आहे मुंड्यासाठी. तर लहान ब्लाऊजमध्ये आपण पुढचा आणि मागचा मुंडा सेमच काढणार आहोत, त्यामध्ये काही फरक करणार नाही. तर हा आपण भाग कट करून घेऊया आणि नंतर आपण पुढचा भाग कट करूया.
तर आपण आता पुढचा भाग काढणार आहोत. तर त्यासाठी हा जो पाठीमागचा भाग आपण काढलेला आहे तो असा ठेवून घ्यायचा आहे आणि ह्या साईडला फक्त हे पहा, ज्या साईडला आपण ही घडीची बाजू ठेवणार आहोत आता काढलेल्या भागाची, त्या साईडला आपल्याला आय आणि हुक्कपट्टीसाठी फक्त एक पाव इंच एक्स्ट्रा कापड सोडायचं आहे आणि त्याच्या भोवत्याने आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. तर ह्याच्या भोवत्याने आपण जसं आहे तसं मार्किंग करून घेऊया. तर हे मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपण पुढच्या भागाचा गळा हा 4 इंच घेऊया, कारण आपण पुढे डीप आणि मागे बोटनेक करणार आहोत. तर इथे खालच्या साईडला एक अर्धा इंच किंवा पाव इंच, एक खालच्या साईड पाव इंच एक्स्ट्रा घेऊया आणि इथे एक अर्धा इंच जास्त घ्यायचा आहे. डाचासाठी आपण डाच खूप मोठा नाही घेतला तरी चालतो, कारण पाठीमागील डाचासाठी आपण 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, तितक्यात देखील बसू शकतो. पण थोडासा डाचचा आकार व्यवस्थित येण्यासाठी मी फक्त अर्धा इंच इथे एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर आपली छाती, ब्लाऊजची छाती ही 26 आहे, तर 26चा 10वा भाग आपल्याला करायचा आहे, म्हणजे 2.6 इंच इतका होतो. तर तुम्ही 2.5 इंच घेऊ शकता. हे पहा, मी इथे 2.6 इंचावर एक पॉईंट दिला. तसेच वरून आपल्याला टक्स पॉईंट घ्यायचा आहे. तर टक्स पॉईंट कसा घ्यायचा पहा, तर छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर छातीचा चौथा भाग आपला 6.5 इंच आहे. हे पहा, हा झाला 6.5 इंच. यामध्ये आपल्याला मार्जिनसाठी 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर हे झालं आपलं टक्स पॉईंट. तर जिथे टक्स पॉईंट आलेला आहे तिथे देखील आपल्याला ह्या साईडहून जितका आपण खालच्या साईडला घेतलेला आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच जास्त घ्यायचं. इथं आपण 2.6 इंच घेतलेलं आहे. जे आपण हुक्कपट्टीसाठी पाव इंच सोडलेलं होतं ते सोडून आपल्याला 2.6 इंच घ्यायचं आहे. तर वरच्या साईडला देखील आपल्याला 3 इंच घ्यायचं आहे. 3.1 इंच जर तुम्ही घेतला तरी चालू शकतो. टक्स पॉईंट आहे आणि इथून आपल्याला अशी ही लाईन आखून घ्यायची आहे. टक्ससाठी लाईन आखून घेतली आणि ह्या साईडला अर्धा इंच, ह्या साईडला अर्धा इंच आपल्याला पॉईंट द्यायचा आहे. ह्या साईडला पाव इंच आणि ह्या साईडला पाव इंचावर आपल्याला एक टक्स द्यायचा आहे. हे पहा, दोन्ही साईडला पाव पाव इंचाचा एक एक पॉईंट द्यायचा आहे आणि अशी तिरकी लाईन आखून आपण टक्स तयार करणार आहोत. तर पुढच्या भागाचं देखील मार्किंग तर हे मी कट करून घेते.
आपण बाही कट करूया. तर आपण ह्या ब्लाऊजला फुगाबाही करणार आहोत. तर फुगाबाही करण्यासाठी पहा, तर अशी चोबल घडी टाकून घ्यायची आहे. ऑलरेडी आपला हा ब्लाऊज पीस डबल घडीचा आहे, तर आणखीन एक, तर यामध्ये आणखीन एक घडी टाकून आपण चोबल घडी करून घेणार आहोत. हे पहा, तर ही चोबल घडी टाकलेली आहे. तर आपल्याला बाही 3 इंचाची बनवायची आहे. जर फुगाबाही आपल्याला करायची असेल तर जितकी बाही उंची आहे त्याच्यामध्ये तुम्हाला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं. तर आपल्याला 3 इंच बाही हवी आहे, तर आपण इथे 4 इंचावर एक पॉईंट देणार आहोत आणि इथे 1.5 इंचावर एक अशी लाईन आखून घ्यायची आहे आणि तिथून असा टेप आपल्याला गोल फिरवत शोल्डरपर्यंत किती अंतर येते ते पाहायचं आहे. तर इथे 6 इंच आलेलं आहे, तर इथे आपण 6 इंचावर असा पॉईंट देऊया आणि
जितकी आपल्या बाहीची उंची आहे
त्याचं निम्म आपल्याला कॅप हाईट घ्यायचं आहे. म्हणजे आपले 4 आलेले आहे, तर त्याचं कॅप हाईट आपण 2 इंच घेणार आहोत. तर अशा प्रकारे गोलसर आकार काढून आपल्याला इथंपर्यंत आकार घ्यायचा आहे, जिथं आपली कॅप हाईट आलेली आहे तिथपर्यंत. आणि तिथून पुढे आपल्याला सरळच लाईन आखायची आहे. तर आपल्याला मार्जिनसाठी पहा 1.5 इंच यामध्ये लागणार आहे. हे आपलं ओरिजिनल बाहीसाठी झालं. आणि जर फुग्याची बाही करायची असेल तर जी चुनी येते किंवा प्लेट्स येतात त्या प्लेटसाठी आपल्याला आणखीन 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. म्हणजे एकूण काय, जिथं आपली कॅप हाईट किंवा बाही रुंदी आलेली आहे त्याच्या पुढे आपल्याला 2 इंच प्लेटसाठी, 2 इंच प्लेटसाठी आणि 1.5 इंच मार्जिनसाठी असं एकूण आपल्याला 3.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर इथे किती अंतर आहे ते पाहूया. तर इथं आपल्याला 1.25 इंच कापड आपलं थोडं कमी पडत आहे, तर आपण इथे 1.25 इंचाचा जोड देऊन घेणार आहोत. पण इथे ही लाईन अशी सरळच येणार आहे, फक्त आकार हा फक्त इथूनच अशा प्रकारे येणार आहे. तर दंडघेर हा 9 इंच आहे, तर 9चा आपल्याला निम्म करायचं आहे, तर एकूण 4.5 इंच आपण दंडघेर घेणार आहोत. आणि इथे देखील आपल्याला मार्जिनसाठी 1.5 आणि प्लेटसाठी 2 इंच घ्यायचं आहे. हे पहा, तर हे इथे बरोबर आलेलं आहे. इथे आपल्याला जोड वगैरे द्यायची आवश्यकता नाही, जोड फक्त आपल्याला असा तिरकस द्यायचा आहे. तर आपण बाही कट करून घेऊया. तर बाही देखील आपली कट झालेली आहे. तर हे अस्तर होतं, तर आता आपण साडीतल्या पिसावरती अस्तर ठेवून कट करून घेऊया. साडीतलं ब्लाऊज पीस देखील अशी डबल घडी केलेली आहे आणि माझ्याकडच्या साईडला घडीची बाजू आहे. तर ह्याच्यावरती जसं आपण अस्तर कट केलं तसंच्या तसं ठेवून घ्यायचं आहे आणि कटिंग करायचं आहे. पहा, तर ह्यामध्ये एक्स्ट्रा वगैरे काही राखायचं नाही, जसं आहे तसं ह्याच्याबरोबरने कट करू शकताय. पण हे जे ब्लाऊज पीस आहे त्याचे धागे भरपूर निघतात, त्यामुळे मी थोडं थोडं जास्त ठेवूनच कट करणार आहे, जेणेकरून आपण ब्लाऊज शिवल्यानंतर शिवताना जेव्हा आपण अस्तर पाठीच्या भागाला जोडतो त्यावेळी जो एक्स्ट्रा कपडा आहे तो आपण कट करून टाकू शकतो. तर हे पहा, मी असं थोडं एक्स्ट्रा राखून कटिंग केलेलं आहे. तर इथे आपण पुढचा भाग कट करणार, तर ह्याला देखील आपला एक्स्ट्रा कुठेही सोडायचं नाही आहे.
तर हा पुढचा भाग देखील कट झालेला आहे. आता आपण बाही कट करून घेऊया. जेव्हा आपण फुग्याची बाही बनवतो त्यावेळी साडीतला कपडा वगैरे एक्स्ट्रा ठेवायचा नाही, जितका अस्तर आहे तितकंच आपल्याला साडीतला कपडा देखील कट करायचा आहे. पाहू शकता जितका आहे तितकंच आपण कट करून घेतलेलं आहे, एक्स्ट्रा वगैरे काही ठेवलेलं नाही. तर आता आपण हे स्टिच करूया.
तर आपण पहिल्यांदा पाठीचा भाग घेतलेला आहे. तर हा वरचा भाग आहे पाठीचा आणि हा खालचा भाग आहे. तर आता हा खालचा भाग आहे तो आपण अस्तरला जोडून घेणार आहोत. शिलाई टीप मारल्यानंतर आपण कात्रीने कट मारून घेणार आहोत आणि खाली कमरेच्या साईडला देखील एक टीप मारून घ्यायची आहे. आता हा भाग पलटून घ्यायचा आहे आणि पलटलेल्या भागावर आपल्याला किनार टीप मारून घ्यायची आहे. तसेच सर्व बाजूवरती देखील शिलाई टीप मारून घेणार आहे आणि कमरेच्या ठिकाणी दोन्ही साईडला आपल्याला डाच मारून घ्यायचे आहेत. डाच मारून झाल्यानंतर आपण पाठीचा वरचा भाग तयार करणार आहोत. जो आपला पाठी डिझाईनचा भाग आहे त्याच्यावरती पहिला आपल्याला शिलाई टीप मारून घ्यायची आहे. गळ्यासाठी आपण नंतर गोट लावणार आहोत आणि तिथे देखील कात्रीने कट मारून तो भाग देखील आपल्याला पलटून घ्यायचा आहे. पलटून झाल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला किनार टीप मारायची आहे. आता गळ्याकडच्या साईडला देखील एक शिलाई टीप मारून घेऊया. हे पहा, हे पाठीचे दोन्ही भाग आपले असे तयार झालेले आहेत. आता हे आपण एकमेकाला जोडून घेणार आहोत. तर जोडण्याआधी मी पाठीच्या भागाला लेस लावून घेते. तर खालच्या भागाला मी ते लेस नंतर लावलेले आहे, तुम्ही आताच लावून घ्या. मी काहीतरी वेगळं डिझाईन करायचं होतं पण मी ते केलं नाही, नंतर तिथे देखील मी लेस लावून घेतली. तर तुम्ही पाहू शकता हे अशा प्रकारे आपण जोडून घेतलेलं आहे. आता साईडचा एक्स्ट्रा कपडा आपण कट करून टाकणार आहोत. आता इथे पाठीच्या गळ्याला गोट लावून घेऊया. गोट कसा लावायचा ह्याच्यावर बरेच व्हिडिओ मी बनवलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. तर हा आता आपला पाठीचा भाग पूर्ण तयार झालेला आहे. तर आता आपण ब्लाऊजचा पुढचा भाग तयार करूया. त्यासाठी साडीतल्या कपड्याचे दोन्हीही भाग आपण ठेवून घेतलेले आहेत आणि त्याच्यावरती अस्तरचे भाग देखील ठेवून घेतलेले आहेत. आता आपल्याला ह्याच्या चारही बाजूला शिलाई टीप मारून घ्यायची आहे. दोन्ही बाजूवर शिलाई टीप मारून झाल्यानंतर आपण ते एकमेकावरती व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आणि पुढचा गळा आपण कट करून घेणार आहोत, कारण एकाच साईडला आपण गळ्याचे मार्किंग केलेलं आहे. तर आपण जे डाचचे पुढच्या भागासाठी मार्किंग केले होते ते डाच आता आपण मारून घेणार आहोत. तर दोन्ही साईडचे डाच मारून झाल्यानंतर आपण हुक्का आणि लुक्कपट्टी लावून घेणार आहोत. तर हुक्का आणि लुकपट्टी कशी लावायची ह्यावर माझा व्हिडिओ आहे, ते तुम्ही पाहू शकता. त्यामुळे मी इथे दाखवलेलं नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होत आहे. तर आता इथे हुक्का आणि लुक्कपट्टी लावून झालेली आहे.
तर आपल्याला इथे खालच्या साईडला देखील पट्टी लावून घ्यायची आहे.
ती अशी पाठीमागं पूर्ण सारायची आहे आणि ह्याच्यावरती मग किनार टीप मारून घ्यायची. किनार टीप ही मारून घेतली. आता हे पलटी करून घ्यायचं आहे. हे आतल्या साईडला दुमडून ह्याच्यावरती देखील एक शिलाई टीप मारून घ्यायची आहे. पाहू शकता ही अशा प्रकारे आपल्याला पट्टी लावून घ्यायची आहे. मी ह्या साईडला देखील पट्टी लावून घेते.
आता दोन्हीही बाजूला पट्टी लावून झालेली आहे. आता आपण गळ्याला गोट लावून घेणार आहोत. गोट लावून झाल्यानंतर पाठीमागचा आणि पुढचा भाग आपल्याला जोडायचा आहे. त्यासाठी पाठीमागच्या भागावरती पुढचा भाग उलटा ठेवून घ्यायचा आहे आणि शोल्डर आपण जोडून घेणार.
तर शोल्डर जोडताना आपल्याला मुंड्याकडच्या बाजूला जास्त अंतर सोडायचं आहे आणि गळ्याकडच्या बाजूला अगदी कमी. मी तुम्हाला शिलाई टीप मारून दाखवते. हे पहा, हे अशा प्रकारे आपल्याला शिलाई टीप मारायची आहे. ह्या साईडला मुंड्याकडच्या साईडला थोडं जास्त अंतर आहे आणि गळ्याकडच्या साईडला थोडं कमी, म्हणजे ह्या साईडला पाव इंच आणि ह्या साईडला अर्धा इंच अशा प्रकारे आपल्याला शोल्डर जोडताना टीप मारायची आहे. तर आता आपण ह्याला बाही लावून घेऊया. तर ह्या ब्लाऊजला आपल्या फुग्याची बाही आहे, तर मी बाही तयार करून घेतलेली आहे. जर तुम्हाला फुग्याची बाही कटिंग कशी करायची किंवा कटिंग केल्यानंतर कशी तयार करायची व्हिडिओ हवा असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती तुम्ही पाहू शकता. तर आता आपण बाही जॉईन करून घेऊया. तर बाही आपल्याला इकडून अशी जोडायची आहे, मधून जोडायची नाही, कारण आपण बाहीला चुन्या घेणार आहोत, तर त्यासाठी इकडून बाही जोडून घ्यायची आहे.
तर इथे आपण जो बाहीसाठी मध्ये सेंटर मारलेला आहे तिथपर्यंत जितक्या आपल्या प्लेट्स पडतील तितक्या प्लेट्स इथं घ्यायच्या आहेत. तर इथे पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे आपण फुग्याची बाही तयार करून घेऊन जोडलेली आहे. तर किती छान दिसते पहा तुम्ही.
तर मी त्याही साईडला बाही जोडून घेते. तर आता बाही जॉईंट करून झालेली आहे. आता आपण फिटिंग करूया. फिटिंग करण्यासाठी तुम्हाला पहिला एक मोठी शिलाई टीप मारून घ्यायची आहे.
तर या ब्लाऊजचा दंडघेरा 3.5 इंच आहे. आपण 3.5 ते 3.75 इंचावर पॉईंट देणार आहोत, कारण लहान मुलीचं ब्लाऊज आहे. ती घालून पाहिल्यानंतर आपण थोडं लूज किंवा फिट होते का पाहून मग करून द्यायचं आहे.
तर छातीचे माप पहा, इकडे आपल्याला लुक्कपट्टी सोडायची आहे, त्याच्यानंतर छातीचे माप घ्यायचे आहे. तर ब्लाऊजची छाती 26 इंच आहे, 26चा चौथा भाग हा 6.5 इंच होतो. या साईडला हुक्कासाठी जी पट्टी बनली ती पूर्ण घ्यायची आहे. तर हे पहा, हे 6.5 इंच. तसेच कंबर
24 इंच आहे. तर 24चा चौथा भाग हा 6 इंच होतो. तर 6 इंचावर लुक्कपट्टी सोडून एक पॉईंट देऊया आणि ह्या साईडला हुक्कपट्टी धरून एक 6 इंचावर पॉईंट देऊया.
आता आपण जिथे पॉईंट दिलेले आहे तिथून अशी सरळ शिलाई टीप येईल अशा प्रकारे टीप मारून घ्यायची.
दुसऱ्या बाजूलाही तशाच प्रकारे आपण शिलाई टीप मारून घेणार आहोत.
तर बोटनेक असल्यामुळे जिथे आपण छातीचे माप दिले त्याच्या बाहेरून शिलाई टीप येते. जेव्हा आपला डीप नेक असतो त्यावेळी शिलाई टीप ह्या पॉईंटवरून किंवा थोडी आत येऊ शकते, कारण पाठीमागचा गळा आपला पसरलेला असतो त्यामुळे. तर आता ह्या दोन्हीकडे शिलाई टिपा मारून झालेल्या आहेत. आता ह्याच्या साईडला मी आणखीन 2 आणि ह्या साईडला आणखीन 2 अशा एकूण इकडे 3 आणि इकडे 3 शिलाई टीप मारणार आहे. तर इकडे 3 आणि ह्या साईडला देखील 3 शिलाई टिपा मारून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला हे दोन्ही साईडला हे अशा प्रकारे आतल्या साईडला अर्धा अर्धा इंच दुमडून घ्यायचं आहे. हे पहा, असं एकमेकावरती ठेवून टीप मारायची आहे, म्हणजे जेणेकरून भविष्यात कधीही ब्लाऊज जर फिट झालं तर टीप काढल्यानंतर भरपूर मार्जिन शिल्लक राहील.
तर दोन्हीही साईडला अशा प्रकारे टिपा मारून घ्यायच्या आहेत.
तर आता आपलं ब्लाऊज पूर्ण तयार झालेलं आहे.
तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे प्लीज मला कमेंट करून सांगा. Thank you.